कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना केंद्र सरकारच्या वतीने उत्कृष्ट प्रशासकीय सेवेसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाने राष्ट्रपती पोलीस पदकाने सन्मानित केल्याने कराड येथे पोलीस खात्याकडून तसेच पोलीस पाटील संघटना आणि सामाजिक संघटनांनी सुनील फुलारी यांचा सत्कार केला. या सत्काराच्या वेळी पोलीस प्रमुख समीर शेख, अप्पर पोलीस प्रमुख वैशाली कडू पाटील, डीवायएसपी अमोल ठाकूर उपस्थित होते.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.